हं. हां, नमस्कार. आज रोजी अ, पुणे मिरर टाइम्स या ठिकाणी अ, गणपती बाप्पाचे दर्शन, त्याचबरोबर आरती करण्याची संधी मिळाली. त्यासाठी मी अ, पुणे अ, मिरर टाइम्सचा खूप आभारी आहे. त्याचा जे विद्या गणपतीचा या वर्षाचा थीम आहे, हा एक संदेश आहे प्रत्येकासाठी की आपल्याला सर्वाला हा दिवस आठवणी म्हणून राहा राहायला पाहिजे आणि पूर्ण अख्खा वर्ष आपण आहे ते विद्याग्रहण केली पाहिजे, अ, विचारगोष्ठी केली पाहिजे, चांगले विचाराचे संग राहून अ, समाजाचे अ, प्रगतीसाठी आणि एक चांगला नागरिक म्हणून देशाची प्रगतीमध्ये काय मोलाचा वाटा आपला राहू शकते, यासाठी आपल्याला प्रयत्न करण्यासाठी आपण सग सर्वांनी संकल्प केले पाहिजे. माझेतर्फे पुणे अ, ट मिरर टाइम्स आणि अ, भारत देशाचे सर्व नागरिकाला, जगाचे सर्व नागरिकाला खूप खूप जे आहे ते अ, गणपती उत्सवची शुभेच्छा आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.